तुम्ही एक शब्द आत्ता वारंवार वापरला की Thyroid पेशंट्सची इम्युनिटी ही कमी असते, राईट?
हं, हं. येस.
सो मग ही इम्युनिटी सस्टेन ठेवण्यासाठी यांनी काय करणं गरजेचं आहे?
येस. सो इम्युनिटी सगळ्यात पहिले बेस्ट कशावर आहे हे आपण बघूया. एक तर व्हिटॅमिन D3, दुसरं आहे व्हिटॅमिन सी, हे सगळ्यांना माहिती आहे आणि तिसरं आहे झिंक नावाचं जे खनिज आपल्या शरीरामध्ये असतं ते.
हं, हं. हो. बरोबर. हो.
सो आपल्या शरीरातली प्रॉपर इम्युनिटी या 3 गोष्टींवरती अवलंबून असते म्हणायला हरकत नाहीच आहे.
बरोबर.
व्हिटॅमिन सीचं बऱ्याच लोकांना माहिती आहे की जे सायट्रस फ्रूट्स असतात, संत्र, मोसंब म्हणा किंवा लिंबामध्ये सुद्धा भरपूर व्हिटॅमिन सी असतं.
हो. येस. लिंबू. हं.
त्यामुळे जनरलीच लोकांना थोडंसं जरी इन्फेक्शन आहे, काही सर्दी, खोकला, ताप आहे, तर ते लिंबाचं प्रमाण वाढवलं किंवा या पद्धतीचं सायट्रस फूड घेतलं तरी ते कमी होतं हे सगळ्यांना माहिती आहेच आहे.
वाढवतात. बरोबर. हो, हो, हो.
पण व्हिटॅमिन सीचं प्रमाण तुमच्या आहारामध्ये तुम्ही जर अजून छान पद्धतीने वाढवू शकलात, रेग्युलरली ते ठेवू शकलात, तर नक्कीच तुमची इम्युनिटी बूस्ट होणार आहे.
हं, हं. ओके.
कारण व्हिटॅमिन सीमध्येच एक असा छान गुणधर्म असतो, जो एक फॅगोसायटोसिस म्हणून एक प्रक्रिया आपल्या शरीरात घडत असते.
बरं.
आपल्या शरीरात इम्युन सिस्टीम तयार होते आणि ती इम्युन सिस्टीम जे काही किटाणू किंवा जे काही इन्फेक्शियस घटक आपल्या शरीरामध्ये आलेले आहेत, त्याला मारण्याचं जे काम आहे ते या प्रक्रियेमध्ये होत असतं.
हं, हं, हं. हं.
सो ते इम्प्रूव्ह होण्यासाठी व्हिटॅमिन सी अतिशय उपयुक्त ठरतं.
बरं.
त्यामुळं आपल्याला फक्त माहिती असतं की छान लिंबू आपण रेग्युलर आहारामध्ये वापरला पाहिजे.
हो, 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 हो. हो.
अगदी सहज, सोपा, सरळ मिळणारा तो पदार्थ आहे.
हं.
सो नक्कीच आवर्जून त्या पेशंटनी तो वापरणं, पर्टिक्युलरली अशा इन्फेक्शियस सीझनमध्ये की पटकन इन्फेक्शन कॅच होऊ शकतं.
ओके.
सो तिथं ते वापरणं फार महत्त्वाचं आहे.
बरोबर.
व्हिटॅमिन डी आणि झिंक हे तितकेच महत्त्वाचा रोल आपल्याला इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी करत असतात.
बरोबर.
कारण व्हिटॅमिन डी प्रॉपर आपल्या इम्युन सिस्टीमला बूस्ट करणं आणि त्या टिश्यूज आणि सेलला निरोगी ठेवण्याचं काम हे व्हिटॅमिन डीमधनं होतं.
हं, हं. बरोबर.
सो त्याचा नॅचरल सोर्स एकच आहे, तो म्हणजे कोवळं ऊन, जे आपल्याला पावसाळ्याच्या दिवसात कमी मिळतं आणि त्याच्यामुळं सुद्धा त्याचा परिणाम रोगप्रतिकारक शक्ती कमी होण्यामध्ये पेशंट्समध्ये दिसत असतो.
कोवळं ऊन, बरोबर. हं. लगेच जाणवतो. राइट.
सो मग ते ऊन आपल्याला मिळत नाही आहे, तर मग आपण काय करणं गरजेचं आहे?
हं. हं, हं.
सो थोडं व्हिटॅमिन डी किंवा झिंक ह्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या आपल्याला नॉनव्हेजच्या फॉर्ममध्ये अवेलेबल होतात, डाएट फूड जर आपण बघितलं.
हं, हं. ओके.
पण नॉनव्हेज हे ॲसिडिकसुद्धा असतं.
हं.
सो तो विरुद्ध आहार होऊ शकतो पावसाळ्यामध्ये. एक तर तुमची डायजेशन शक्ती कमी आहे आणि तुम्ही नॉनव्हेज खाल्लत तर ते व्यवस्थित त्याचं पचन होणार नाही आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
मग सगळ्यात बेस्ट आहे की तुम्ही सप्लिमेंट्स त्याचे घेऊ शकता.
हं, हं.
व्हिटॅमिन डीचे सॅचेट्स असतात किंवा टॅबलेट्स असतात किंवा कॅप्सूल फॉर्ममध्ये पण ते मिळतं. वन्स इन अ वीक ते घेणं गरजेचं असतं. सो साधारण 1 किंवा 2 महिने वन्स इन अ वीक या डोसमध्ये तुम्ही व्हिटॅमिन डीचं सप्लिमेंट घेऊन शरीराची ती न्यूट्रिशनल गरज पूर्ण करू शकतो.
भागवू शकतो आपण. Okay, great.
So non veg खायला सांगण्यापेक्षा मी हे रेकमेंड करेन की मे बी तुम्ही काही ठराविक दिवसांसाठी सप्लिमेंट्स घ्यायला हरकत नाही आहे.
हां. बरोबर.
झिंकच्या दृष्टीने पण तेच येतं, कारण पर्टिक्युलरली थायमस नावाची एक ग्लँड असते आपल्या शरीरामध्ये, ती इम्युन सिस्टीमवरतीच काम करत असते.
हं, हं. बरं.
सो झिंक कमी झालं की इम्युनिटी डिस्टर्ब होणार आहे आणि त्याचाही सोर्स मेन बघितलं तर नॉनव्हेज असा येतो. मग ते चिकन किंवा फिशच्या फॉर्ममध्ये आपण म्हणू शकतो.
हं.
पण पुन्हा मी तेच सांगेन की तुमच्या शरीरामध्ये याची तुम्हाला डिफिशियन्सी जाणवत असेल तर मे बी तुम्ही एखादा महिना त्याचं सप्लिमेंट घ्या आणि जी तुम्हाला इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी त्याचा उपयोग नक्कीच देऊ शकणार आहे.
ओके. असा एक प्रश्न येतोय मला की पर्टिक्युलरली पावसाळ्यामध्ये हे जे इन्फेक्शन्स कॅच होतात जनरली, त्यामध्ये पहिलं असं आहे की ह्या पेशंट्सला UTIचं होतं का?
हं, हं, हं.
युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन होतं का?
होतं. येस.
दुसरं, ह्यांनी काळजी काय घेणं अपेक्षित आहे किंवा इतर कुठले इन्फेक्शन्स होतात?
हं, हं. येस. आता रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, त्यामुळं कुठलंही ते इन्फेक्शन पटकन कॅच करतातच.
बरोबर आहे. हो, हो.
सो UTI होण्याची शक्यता पण, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन होण्याची शक्यता पण खूप जास्त असते.
जास्त असते.
कारण एकतर बरेचदा ओले कपडे पण वापरले जातात, त्याच्यातून तो जंतुसंसर्ग होऊ शकतो किंवा त्याचं मेन UTIचं एक कारण आहे की तुम्ही अनहायजेनिक एखादं वॉशरूम यूज केलेलं असेल, तर त्यामुळं सुद्धा ते होऊ शकतं.
हो, वापरले जातात. राइट. ओके.
पण पर्टिक्युलरली इम्युनिटी आपली कमी असते, प्लस स्वेटिंग थ्रू किंवा कुठल्याही थ्रू ते टॉक्सिन्स बाहेर पडलेले नसतात.
हं.
तहान कमी लागत असते, त्यामुळे पाणीही कमी पीत असतो.
हो.
या सगळ्याचा परिणाम म्हणून तुम्हाला युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन होण्याची शक्यता पण खूप जास्त आहे.
बरोबर. ओके. आणि डायजेशनवर काय इफेक्ट होतो? म्हणजे ज्यांचं वीक आहे डायजेस्टिव्ह सिस्टीम पर्टिक्युलरली Thyroid च्या पेशंट्सनी, अशांनी काय घेणं, खाण्यात कुठल्या गोष्टींचा समावेश करणं गरजेचं आहे आणि कुठल्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे?
हं, हं, हं. हं, हं, हं. करेक्ट. सो इम्युनिटी लो आहे, डायजेशनवर परिणाम झालेला आहे.
बरोबर.
सो आपल्याला अगदी हलकं अन्न या सीझनमध्ये घेणं गरजेचं आहे. कुठल्याही पद्धतीने खूप हेवी फूड आपण घेतलं, तर त्याचं पचन व्यवस्थित होणार नाही आहे.
हं, हं. बरोबर.
कारण जे जाठराग्नी आपल्या शरीरामध्ये पचनशक्तीसाठी महत्त्वाचा असतो, तो योग्य पद्धतीने प्रोड्यूस होत नाही. जाठराग्नीला प्रदीप्त करण्यासाठी म्हणूयात किंवा ती योग्य पद्धतीने शरीरामध्ये पाचक स्राव स्त्रवण्यासाठी सुद्धा जी एन्व्हायर्नमेंट आपल्याला हवं आहे ते आपल्या आजूबाजूला नाही आहे.
बरोबर.
त्यामुळं अतिशय हलकं अन्न, ताजं अन्न, घरी बनवलेलं अन्न या आपल्या आहारामध्ये असणं फार महत्त्वाचं आहे.
हं, हं.
कुठल्याच सीझनमध्ये बाहेरचं किंवा जंक फूड आपल्याला घ्यायचं नाही आहे, पण ॲटलीस्ट पावसाळ्यामध्ये तर ही काळजी प्रत्येकाने आवर्जून घेतलीच गेली पाहिजे.
नाहीये, राईट. मग डॉक्टर, जिंजर टी किंवा सूप्स किंवा हळदीचं पाणी घेतात बरेच लोक, हळद दूध घेतात, ह्याचा उपयोग होतो का?
करेक्ट. खूप छान उपयोग होतो.
होतो, ओके.
पण हळद जी आता म्हणालीस तू, की हळद त्याच्या इटसेल्फच अँटीबॅक्टेरियल त्याच्यामध्ये कंटेंट असतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
सो हळदीचा वापर अगदी आवर्जून पर्टिक्युलर या सीझनमध्ये आपल्याला करणं गरजेचं आहे.
करणं गरजेचं आहे.
तुम्ही हळद पाण्यामध्ये मिक्स करून सुद्धा घेऊ शकता, कोमट पाणी करून त्याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं.
आपण Thyroidच्या पेशंटना ऑलरेडी हे डेली बेसिसवरती घ्यायला सांगतच असतो, की एक तर तुम्ही धण्याचं पाणी त्याच्यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करून घ्याच.
ओके. हं. हं, हं, हं.
प्लस काही टर्मरिक टीसुद्धा आपण आपल्या पेशंट्सना ॲडवाईस करतो, स्पेशली फॉर आपण Thyroid फ्री फॉरएव्हरसाठी काही गोष्टी ज्या सांगतो.
ओके. रेसिपीज डेव्हलप केलेल्या आहेत त्यातल्या.
रेसिपीज डेव्हलप केलेल्या आहेत आणि त्याचा उपयोग खूप जास्त चांगल्या पद्धतीने पावसाळ्यामध्ये पेशंट्सना होताना दिसतो.
ओके, ओके. हं, हं.
आणि पर्टिक्युलर मला हे सांगायला नक्कीच आवडतं, की Thyroid फ्री फॉरएव्हरच्या पेशंट्सना पावसाळ्यातसुद्धा हे इन्फेक्शन होण्याची शक्यता खूप कमी होते, because of अगदी सुरुवातीपासूनच त्यांनी त्यांची इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी या काही गोष्टी वापरायला सुरुवात केलेली असते.
क्या बात है! गुड. Very nice.
इव्हन जिंजरचं पण खूप चांगल्या पद्धतीने रोल आपल्या शरीरामध्ये आहे, जो इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी होतो, अग्नी प्रज्वलित करण्यासाठी होतो.
बरं. बरं.
त्यामुळं अद्रक पण तुम्ही किंवा जिंजर आलं हे पण आहारामध्ये नक्की वापरा, जेणेकरून डायजेशनवरती पण तुम्हाला त्याचा चांगला फरक दिसणार आहे.
ओके. राइट.